Hello guys, welcome to my first vlog. आपण चाललो आहोत शेगावला, तेही ट्रेनने. आपली ट्रेन आलेली आहे. आपण या ट्रेनच्या आतमध्ये जाऊन इतके सुंदर वाटत होते. मी पहिल्यांदा प्रवास करत होते अशा ट्रेनने, खूप छान वाटलं. आणि खिडकीतून बाहेर इतके हिरवेगार वातावरण होते, थंड वाटत होतं, हिरवी हिरवी झाडे होती, खूप छान वाटलं, खूप मजा आली प्रवासामध्ये. आणि त्यानंतर आपण दोन ते अडीच वाजताच्या दरम्यान शेगावला पोहोचलो. इतकी शांती होती स्टेशनवर, थोडेफारच लोक होते, जास्त कोणी नव्हते, पण छान वाटलं. तुम्ही बघू शकता किती शांती आहे. आणि इथे स्वच्छता तर खूप जास्त आहे, एकही कचरा दिसणार नाही, इतकं सुंदर आहे शेगाव. सकाळ झाल्यावर आम्ही सगळे मस्त फोटोशूट केले, छान छान फोटोज काढले, मेमरीज बनवल्या. आणि त्यानंतर इकडून आम्ही निघालो जेवण्यासाठी. हे शेगावच्या गजानन महाराजांच्या मंदिरातलं प्रसादालय आहे. इथे कूपन काढावे लागतात आणि आपले जेवण घ्यायला जावे लागते. हे आहेत की कूपन्स. मी, आई आणि गौरी आम्ही तिघी तिघीही जेवायला जातो. आम्हाला जेवायला काय जास्त खायचे नव्हते, आम्ही इडलीमध्येच काम भागवून घेतले. बघू शकता किती मस्त आहे सगळं काही इथे. सकाळचं वातावरण बघा किती सुंदर आहे. असं वाटत होतं इथून कुठे जायलाच नको, इथेच थांबावं. खूप छान वाटत होते, मी तर खूप खुश होते. हे गजानन महाराजांचे मंदिर आहे. इथे एकही सेकंद असे नसेल की इथे कोणी स्वच्छता करत नसेल. इथे इतकी स्वच्छता चालू असते, इतकं स्वच्छ ठेवतात इथे सगळं, खूप छान वाटतं. इथे खूप मोठी लाईन होती, पण कंटाळा येत नव्हता कारण सगळी फॅमिली होती. आम्ही एन्जॉय करत करत लाईनमधून जात होतो आणि काही कॅप्चर्स, मुमेंट कॅप्चर्स करत होतो. छान वाटत होते तसं, मजा आली. आतमधले काही क्लिप्स घेता आले नाही, पण बाहेरचंच घेतले. आतमध्ये फोन अलाउड नव्हता, म्हणून बाहेरच्याच क्लिप्सने काम भागवावे लागेल. किती सुंदर आहे. तिथून आम्ही निघालो शेगावला आमच्या गावी.
गावाला छोटीशी पूजा होती, त्यामध्ये मी आणि माझा नवरा आम्ही असे ते दोघेजणं बसलो होतो आणि तिथेच हळदही होती. आम्ही हळदही भरपूर एन्जॉय केली, खूप डान्स केला, खूप मजा केली. त्यानंतर आम्ही तिथूनच निघालो दुसऱ्या दिवशी सकाळी शेत बघायला. आमची शेतंसुद्धा खूप हिरवीगार होती आणि तिथेच एक मंदिर होते. खूप जुने मंदिर होते आमच्या गावाचे. तिथे पण आम्ही गेलो. आता थोडे मॉडिफाईड झाले आहे, मोठे केले आहे. आधी ते छोटेच होते. बघू शकता किती शांतता आहे इकडे. कोणीच नव्हते, फक्त आम्हीच, आमची फॅमिली एवढेच लोक होते इथे. अशा प्रकारे दिवस संपले आणि आम्ही निघालो मुंबईकडे. हे गा हे आहे सकाळचा नजारा शेगाव स्टेशनवरचा. चला आता आपण जाऊया मुंबईला. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. जाऊशी तर वाटत नाही आहे, पण जावे लागेल. बाय बाय, टाटा, भेटूया पुन्हा.